राजकीय क्षेत्रामध्ये एक एकूणच दोन हजार बारापासून या राजकीय क्षेत्रामध्ये मा प्रवास देखील चालू आहे. आई विनंती करत हूँ माननीय अनेश भाऊ उपसरपंच लकडकोट त्या तर तुम्हाला स्टेजवर यासाठी प्रयत्न का. अनेश भाऊ उपसरपंच लकडकोट त्या देखील उपस्थित आहे, तर तुम्हाला स्टेजवर यासाठी प्रयत्न करा, खुर्ची खाली आहे. तर मैं देखील माय राजकीय क्षेत्र दोन हजार बारा पासून स्टार्ट केलं आहे आणि त्या दोन हजार बारा पासून या राजकीय क्षेत्रामध्ये माझे कार्य आहे ते कार्य चालू असताना मागील दहा आणि बारा वर्षामध्ये माई मा गाव विकास केलो आहे आणि गाव विकास कोई आणि म्हणूनच मान परत मा गावाय मान तिसऱ्यांदा संधी दिली आहे. आणि त्यासाठीच आय तुम्हाला विनंती करत आहात की जर तुम्हाला सरपंच निवडी देणं तर तुम्हाला कहा निवडी देणं, सरपंच तुम्हाला कहा निवडी देते हैं, तर तुम्ही गाव विकास होणार जोजे ने, विकास जोजे का पैसा जोजे, विकास जोजे की पैसा जोजे तुम्हाला. तर आज आई तुम्हाला देखील विनंती करत आहोत की आपण जर सरपंच निवडी देणं तर तो आपे गावा विकास केली जोजे. मा गावामध्ये रस्ता एक गरज है, रस्ता गरज है तर रस्ता लिया जोजे. मा गावामध्ये गटारी व्यवस्था कोण आहे तर गटार केसने तरी मंजूर कोयली जोजे आणि ती मंजूर कोयली हाटी केस तरी जा पडे काही तरी आत आतपाग हलवा पडता हा आणि तोवेच आपहाल एक गावा विकास को उसबलो जो आहे. गावा विकास कोण अरे तर तुम्हाल येणारा ध्यामाई निशाणी है आपे काय हे गलास गलासा निशाणी तुम्हाला मतदान कोईन भरघोस मोठा कोई तुम्हाला निवडले येणार आहे आणि तुम्ही गावा विकास कोई येणार आहे. माई मागील दहा वर्षामध्ये देखील विकास कोई विकास कोई म्हणून मान निवडली येणारी, परंतु तुम्हाला कहूँ मा मागील दहा वर्षामध्ये मागील दहा वर्षामध्ये जो विकास कोई हो माई तोच विकास मागील दीड ते दोन वर्षामध्ये मा विकास जायलो होय ही दाढी आणि यो गल्लास. या गलासाले जे आज मा गावामध्ये विकास जायलो आहे मागील दहा वर्षापेक्षा माय मा गावामा आज या दीड वर्षामध्ये मा विकास कामे है ते तुम्हाला सकते हैं त्या ठिकाणी आणि ते विकास कामे चालू आहे. या घडील देखील माही काम चालू है. माननीय शरद दादा त्या आशीर्वादा कोई मा गावा में पन्नास लाख आज भी सध्या या घडील काम चालू आहे. ही कहा बोनिया ही गलास आहे म्हणून या गोलासाल तुम्हाला विचार कोण आहे येणारे वीस तारखेल आणि या गोलासाल तुम्हाला मतदान कोण आहे आणि तुम्ही गावात देखील विकास कोई येणार आहे. आणि त्यासाठी मग तुम्हाला लागणार आहे की मा या ठिकाणी एक भरपूर कामे चालू आहे. मा गावामध्ये बेन भजनी साहित्य मन दिला आहे, बेन क्रिकेटाच किट दिला आहे. ओलांच नाही तर वीस दहाल गावडिया देखील लाभ मिळलो आहे. ओ का कामुळे जायो हे फक्त या ठिकाणी एकवीस चोवीस आहे आणि आपे गलास आहे. या गलासा जे आज मा गाव देखील एवढे कामे चालू आहे. माझ गावा नाही गोट काढू आहे, परंतु या ठिकाणी जोलेंबी आपे गटामाई बारा गावे अकरा गावे आहे तर अख्खा गावामाई माननीय शरददादा था कोई आज रस्ता कामे चालू आहे. या अरे अरे जी तुम्हाला या ठिकाणी लाईट येत हा, जर ज्या ठिकाणी लाईटे गरज आहे किंवा ज्या ठिकाणी डीपी गरज आहे त्या ठिकाणी माननीय शरददादा आहे त्या लागतानाच दीड दीड दोन दोन महिना माही त्या डीपी व्यवस्था कोई दिली आहे. आज मार देखील गावामध्ये तुम्हाला अंदाजा माननीय आमे मंडपा मगन शेठ है त्या गा आपे राणा पासाळी एक डीपी थवली है, त्याला देखील मालूम पडा जे की त्या राणामाई डीपी थवली है तर ती डीपी माननीय शरददादा ते ठेवी दिली आहे. या ठिकाणी खोकरवाडा वाळा हरी टेलर फळीम जर तुम्हाला एक डीपी देखील ती देखील डीपी माननीय शरददादा ते ठेवी दिली त्या ठिकाणी. त्या अरे अरे लकडकोटाम देखील एक डीपी थवली आहे. या ठिकाणी आम्ही माननीय सरपंच ताई बोटली आहे बिल मांजरे ह्या गावामध्ये तर कोणतरी त्या ठिकाणी पाच वर हा गाडी आश्वासन दी गोया, परंतु त्या पाच वर्षे पुरे गोये, परंतु त्या डीपी थवाई नाही, आजपर्यंत डीपी थवाई नाही. ती डीपी ही गलासवाळा आहे तीनच महिना हमाय तीनच महिना दीड महिना हमाय दीड महिना हमाय या गलासवाळा आहे त्या ठिकाणी डीपी थवी दिली आहे आणि त्या लोकांना लाईट व्यवस्था कोई दिली आहे. ही कहा बोन है जाम कुवत है कोई लेना, जाम कुवत है कोई लेना, काम करना कुवत है तो माँ को है बीजा माँ हो नहीं कोई. आणि त्यासाठी येणारी वीस तारीख तुम्हाला लक्षात ठेवणं आहे. येणारे वीस तारखेला तुम्हाला गलासाची चिन्ह आहे, तुम्हाला आळीचिडीमाई तुम्ही आजूबाजू लोक हा लागणं आहे की फक्त गलासाची चिन्ह आहे, तुम्हाला नाही आखू नाव, फक्त गलासा चिन्ह याद राखा, कारण त्या ठिकाणी बेंच आहे थोडाच नावा, तर त्यासाठी तुम्हाला फक्त ही गलासा निशाणी देखाडा हूं. तर गलासा निशाणी बाजूमा जी बटन आहे ती बटन दाबीन येणारे वीस तारखेल भोर गच्च बोते आपण दाबणं आहे आणि तेवीस तारखेला काय कोण आहे नाचणं आहे. त्या बेंच आहे नाचिले दहा, त्या बेंच आहे नाचिले दहा त्या गोयला आहे आपे तेवीस तारखेला नाचणं आहे. तर त्यासाठी तुम्हाला विनंती आहे की वो जो गलास है या गलासाल मतदान करना है. माँ बहा तुम्हाला विनंती है की ज्या ज्या वेळी तुम्हा ठिकाणी तुम्हा एक प्रचाराला जाता तुम्हा बीजी गोठी मागता फक्त त्या चित्र देखाडा, चित्र देखाडा, कारण आपे चित्र जर या ठिकाणी हे की थोया आप आहे मशीन तर ह्याने जर आप आहे या तर तुम्हा अबला आहे तर त्या ठिकाणी निश्चितच पहिली नजर ही नीचेच पोट आहे आणि त्या ठिकाणी तीन नंबरा बटन कदाच आपे रोई, तर त्यासाठी तीन नंबर नीचे नाही या तर नीचे नाही या तर तीन नंबरा बटन रोई उचे नाही या तर आपे नऊ नंबरा पण तीन आखणा आहे तुम्हाला.
फक्त आपण निशाणी देणं आहे की गलास गलासा हुंबोर जे बटन आहे तीन दाबणं आहे आपहाल. आणि त्यासाठी तुम्हाला हुमजाडताना देखील आपण प्रत्येक आहे तुम्हाला आज या ठिकाणी आपण निश्चय कोण आहे की विजय आपे पक्को है, विजय पक्को है आपे, फक्त आपण लीड लेना है. विजय पक्को है आपे. आज इस सभे में इस सभा नहीं परंतु जो भी सभा जपती है ते सभा तुम्हें आज बाधा देखली है आणि विजय पक्को है, फक्त आपण लीड काढना है. आणि आज तुम्हाला विनंती करत आहोत की या ठिकाणाहून जाताना मागील ज्या पुढे ज्या फक्त चार दिही बाकी है, पाच दिही बाकी है, यामध्ये आपण फक्त प्रचार करना है. आईसीडी में तुम्हाला आखना है की गलाचा चिन्ह है, त्या गलाचा चिन्हावर आपण मतदान करना है आणि आपे गावा विकास कोई लेना है. आपे गावा विकास करणार आहे तर फक्त हे एकवीस चोवीस आहे, याशिवाय तुम्हाला कदाही जाहा तर तुम्ही विकास नाही होऊ शकत. तुम्ही गावा विकास कोई लेणार तर तुम्हाला एकवीस चोवीस त्या चिन्ह आहे गलास आणि त्या गलासावर तुम्हाला भरगच्च मत हा काही ते हाल तुम्हाला निवडीली येणार आहे. आपण बाधे मतदान को आणि बाधा मेहनत को तर येणारा देहामय तेवीस तारखेल आपण माननीय शरद दादाल याल विधानसभेमध्ये दौडणार आहे आणि तुम्ही प्रश्न हा उत्तर आहे त्याच्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. आज या ठिकाणी जी आहे ही तुम्ही कामा पावती आहे. आज शरद दादा तुम्ही कामा पावती देखाई राहिली आहे, त्या जर काम नाही होता तर ही आज या ठिकाणी ओली पब्लिक नाही होती, परंतु ही पब्लिक है ही तुम्ही कामा लिदे या ठिकाणी तुम्हाला आहे आणि तुम्हाला बाधेच माननीय शरद दादा प्रेम कोते आणि म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी गेले आहे. तर तुम्हाला मा छेल्ली एकच विनंती आहे, गलास गलास गलास, तर गलासा चिन्ह होय तुम्हाला मतदान कोण आहे आणि तेवीस तारखेल विजया नाच नाचना आहे आपहाल. तर त्यासाठी मा देखील तुम्हाला विनंती आहे की येणारी वीस तारखेल गलासा चिन्ह होय तुम्हाला भरगच्च मते दाबीन माननीय शरद दादा निवडीली येईन आहे, हीच तुम्हाला सूचना आहे. आणि मा बेन शब्दा समाप्त करू. तर आम्ही एखादाला नाही देणार आहे का, माफ कोजा बिजाल, कारण तुम्हाला संधी देणी माही पण तुम्हाला लधी नाही. तर आणि डायरेक्ट आम्ही यावेळेस जाणार आहे आम्हा, कारण प सव्वा नऊ वाजी गेले आहे, आम्हाला एक तास देईना आता माननीय शरद दादाल, परंतु आहे फक्त पेन पाच मिनिटं करा पेन दादा, पाच मिनिटं आम्हाला तुम्हाला प- पारवाडीला येणार, कारण या ठिकाणी तर आई रबेन दादाला विनंती करत आहोत की ते आहे फक्त पाच मिनिटं हम आपे भाषण.